बहुजन समाज पार्टीच्या सर्वेसर्वा आणि राष्ट्रीय अध्यक्षा माजी मुख्यमंत्री बहीणकुमारी मायावती यांच्या अध्यक्षतेखाली 13 जुलै 2025 रोजी लखनौ येथे एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत महाराष्ट्रातील पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसंदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे प्रभारी आणि राष्ट्रीय समन्वयक माजी खासदार राजाराम आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांची प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीत पक्षाची महाराष्ट्र प्रदेश सचिवपदाची जबाबदारी सांभाळणे माजी शिक्षण संचालक Ramchandra Jadhav यांचा शिक्षण क्षेत्रासह सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील कामाचा अनुभव, त्याचबरोबर जाधव यांनी बहुजन समाज पार्टीकडून शिर्डी लोकसभा आणि श्रीरामपूर विधानसभा निवडणूक लढवून पक्षास दिलेली बळकटी आणि पक्षाच्या मजबूत करण्यासाठी वापरलेल्या रणनीतीवर प्रभावित होऊन बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा माजी मुख्यमंत्री बहीणकुमारी मायावती यांच्या उपस्थितीत Ramchandra Jadhav यांची केंद्रीय राज्य समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. Ramchandra Jadhav यांच्या केंद्रीय पातळीवरील निवडीमुळे राज्यातील राजकारणात अनेक बदल होणार असल्याचे बोलले जात आहे. सदर बैठकीत अहिल्यानगर जिल्ह्याचे बसपा अध्यक्ष सुरेश कांबळे, सचिव चंद्रकांत दोंदे यांच्यासह राज्यातील अनेक जिल्ह्यांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.